भावासोबत गेले असते तर केंद्रात मंत्री झाले असते, सत्तेपेक्षा स्वाभिमान जास्त महत्त्वाचा, सुप्रिया सुळेंची टीका. मी भावासोबत गेले असते तर केंद्रात मंत्री झाले असते, पण मी माझ्या 80 वर्षाच्या स्वाभिमानी वडिलांसोबत उभी राहिले आणि याचा मला अभिमान असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. महिलांना सत्तेपेक्षा स्वाभिमान जास्त महत्त्वाचा असतो असंही सुळे यांनी म्हटलेलं आहे. आता अनेक जण माफी मागत आहेत, पण माफी मागणाऱ्यांपेक्षा माफ करणारा हा मनाने मोठा असतो. पण माफी मागणारे स्वतःची चूक मान्य करत असतील तर ती कोर्टातील केस मागे घेणार का असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. सध्या न्यायालयात सुरू असणारी लढाई ही फक्त पक्ष आणि चिन्हाची नाही तर नैतिकतेची लढाई आहे, कारण पक्ष आणि चिन्ह ओरबाडून घेणे हा आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींचा घात असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे पारोळा येथे आयोजित महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि यावेळी उपस्थित महिलांना सुळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी त्या बोलत होत्या.
स्तव मला अजित पवारांसोबत जावं लागलं आणि त्यांनी एका कार्यक्रमात शरद पवारांचं खूप भरभरून कौतुक केलं. आपण कसं बघता?
एकतर भारतीय जनता पक्षाचे लोक आदरणीय पवार साहेबांचं कौतुक करत असतात, त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर. आणि आमचं भाग्य आहे की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवार साहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात, हे आमचं भाग्य. आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते. कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं, पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलंय ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती ती मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते, कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती ती त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते, कारण का त्याच्यात शेतकरी असतील, सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता, त्यांना काही अडचण होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि अनेक वर्ष राहिलेली आहे. हे खरं तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घरं फोडा, पक्ष फोडा, ज्या पद्धतीने ह्या सगळ्यांनी हे सगळं प्रक्रिया ही सरकार स्थापनेसाठी केली. कोर्टात केसेस चालू आहे. आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं, कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवार साहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे. हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन 31 खासदार, कुठल्याही सर्वेमध्ये आम्हाला 31 खासदार कोणी दिले नव्हते, आणि त्याच्यामुळे या अदृश्य शक्तीने पक्ष, चिन्ह या सगळं आमच्याकडून काढून नाही, उरबाडून घेतलं. आणि आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा वापर करून घरं फोडा, पक्ष फोडा, हेच या सरकारने केलेलं आहे. आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे. त्यामुळे एकीकडे गोंजारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच आहेत. त्याच्यामुळे हे सरकार त्याच्याबद्दल फारसं आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा, जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा वापर करून सत्तेत येतात, त्याच्याबद्दल काय बोलायचं आणि ही कुठली नैतिकता?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.